अहमदनगर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवाना धारकांची बैठक शेवगाव तालुक्यातील तळणी येथे संपन्न झाली आहे. अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत ज्या नोटिसा स्वस्त धान्य दुकानदारांना प्राप्त झालेल्या आहेत त्या नोटिसांचा जाहीर निषेध केला आहे. सरकारकडून मिळणारी दुजाभावाची वागणूक ताबडतोब थांबवावी, ही शेवटची व आखरी लढाई आहे. सगळे एकत्र या असे आवाहन रजाकभाई पठाण यांनी केले. या सरकारने स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन धारकांची वाट लावून टाकली आहे, त्यामुळे सगळ्यांनी धाडसाने परत एकत्र या असे आवाहन त्यांनी केले. यापुढे संघटनांच्या अधिपत्याखाली एकत्र या असेही ते म्हणाले. लिंकिंग शासनाने करावी, शासनाने स्वस्त दुकानदारांना आंध्र प्रदेशाप्रमाणे पगार सुरू करावे, तसेच शासनाच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करावी. जिल्हा कार्याध्यक्ष मीनाताई कळकुंभे बोलताना म्हणाल्या की लवकरच भाजीपाला विकण्यासारखे काम करावे लागणार आहे. काही दिवसांनी बँकांचेही काम करावे लागणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र या असे आवाहन देखील त्यांनी केले. जिल्हा अध्यक्ष देविदास देसाई यांनी गॅस एजन्सी ह्या रॉकेल दुकानदार धारकांना मिळावेत अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
दुकानदार 1 ऑगस्टपासून संपावर गेलेले आहेत. आमच्या मागण्या आहेत की दुकानदाराला जी वधवा कमिटीने शिफारस केलेली आहे ती वधवा कमिटीची शिफारस लागू करण्यात यावी. दुकानदारांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याप्रमाणे पगार देण्यात यावा. दुकानदारांना माल मोजून कधीच मिळत नाही. आम्ही 100 किलोचे पैसे भरतो ना, आम्हाला 97, 98, 95 किलोची गुणी मिळतं. आम्हाला 100 किलो पैसे मोजून मिळावं, 100 किलो धान्य 100 किलोच मोजून मिळावं, धान्य दुकानात थप्पी मारून मिळावं अशी आमची मागणी. आमचे रॉकेल दुकानदार ते संपुष्टात आलेले आहेत, त्या रॉकेल दुकानदारांना गॅस एजन्सीचा परवाना देण्यात यावं अशी आमची संघटनेची मागणी आहे. जे केसरी कार्ड धारक आहे त्यांना दुकानातून काहीच धान्य मिळत नाही, त्यांना APL दराप्रमाणे शासनाने धान्य सुरू करावं अशी आमची संघटनेची मागणी आहे. अशा आमच्या विविध संघटनेच्या मागण्या आहेत आणि या मागण्याकरता संघटना 1 ऑगस्टपासून संपावर गेलेली आहेत. त्या पूर्ण राज्यामध्ये हा फेडरेशनच्या वतीने आम्ही संप चालू केलेला आहे. संपाचा आज 8वा दिवस, 7वा दिवस आहे, परंतु अजूनही शासनाने आमच्या संपाची दखल घेतलेली नाही. शासनाने जर आता आमची दखल घेतली नाही तर आम्ही सामूहिक राजीनामे देण्याच्या विषय मनस्थितीत आहोत. शासनाने आम्हाला नोटिसा पाठवल्या, आमच्या मागण्यांची सहानुभूतीपूर्वक विचार करायचा तर आम्हाला नोटिसा पाठवल्या. आता जर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही सामूहिक राजीनामे देणार आहोत. आम्हाला शासनाने ज्या 5 मशीन दिलेल्या आहेत त्या सर्व मशीन आम्ही सर्व तहसीलदारला जमा करा. जसा शेतकरी संप हा नगर जिल्ह्यापासून सुरू झाला त्याच पद्धतीने हा संप देखील धान्य दुकानदार संपाची सुरुवात देखील नगर जिल्ह्यापासून झालेली आहे आणि या नगर जिल्ह्यापासून झालेली सुरुवात पूर्ण महाराष्ट्रात पेटलेली आहे आणि त्याबाबत पुरवठा विभाग निश्चितच दखल घेईल असं आम्हाला वाटतंय.
वधवा समितीच्या शिफारशी लागू कराव्यात, दुकानदारांना धान्य मोजून मिळावे. या बैठकीला जिल्हा अध्यक्ष देविदास देसाई, जिल्हा कार्याध्यक्ष मीनाताई कळकुंभे, जिल्हा सचिव रज्जाकभाई पठाण आदी उपस्थित होते. यावेळी पाथर्डी व नेवासा तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार यावेळी हजर होते. प्रतिनिधी रवी उगल मुगलेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शेवगाव.